आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सध्या राज्यामध्ये दहावी आणि बारावीच्या परीक्षांची वेध लागलेली आहेत. लवकरच या परीक्षांना प्रारंभ होईल, परंतु याच वेळेस शिक्षकांच्या प्रशिक्षणालाही प्रारंभ होण्याची दाट शक्यता आहे. अर्थात काही ठिकाणी हे प्रशिक्षण सुरू झालेले आहे, तर काही ठिकाणी प्रशिक्षण सुरू होतील. या सर्व पार्श्वभूमीवर दैनिक लोकमत या महाराष्ट्रातील अग्रगण्य अशा वृत्तपत्रामध्ये आलेली एक महत्त्वाची बातमी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. प्रशिक्षण आणि परीक्षा या पार्श्वभूमीवर ही बातमी मुंबई आवृत्तीमध्ये पान क्रमांक दोन वर अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आलेली आहे. या बातमीत काय म्हटलं ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला करतो आहे. दैनिक लोकमतमध्ये आलेली बातमी काय आहे ते पहा. परीक्षांच्या काळात प्रशिक्षणाचा खटाटोप असं शीर्षक असणारी ही बातमी आहे. शाळांचे नियोजन बिघडणार, शिक्षक संघटनांचा विरोध. मुंबईवरून ही बातमी आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने राज्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांच्या क्षमता वृद्धीसाठी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात येणार आहे. मात्र आधीच शिक्षकांना लावण्यात आलेल्या विविध अशैक्षणिक कामामुळे शाळांचे नियोजन बिघडले आहे. त्यातच ऐन दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या कालावधीत मुंबईतील चार हजार शिक्षकांना नव्याने प्रशिक्षणासाठी जावे लागणार असल्याने शाळांचे नियोजन बिघडणार आहे. त्यामुळे शिक्षकांनी प्रशिक्षण स्थगित करण्याची मागणी केली जात आहे. S C E R T कडून खोपोली येथे प्रशिक्षण घेतलेल्या तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून पुढील आठवड्यापासून शंभर टक्के शिक्षकांचे प्रशिक्षण पूर्ण करण्याचे निर्देश एन सी ई आर टीने दिले आहेत. अशा प्रकारची बातमी आहे. या बातमीतले काही महत्त्वाचे मुद्देही आपण जाणून घेऊया. सद्यस्थितीत बोर्डाच्या प्रात्यक्षिक परीक्षांचे काम सुरू आहे. यातील बारावीच्या तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षेचे गुण पाच मार्चपर्यंत तर दहावीच्या परीक्षांचे गुण पंधरा मार्चपर्यंत बोर्डाकडे सादर करायचे आहेत. एकवीस फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षा तर एक मार्चपासून दहावीची परीक्षा सुरू होत आहे. या परीक्षांच्या कामकाजात शिक्षक व्यस्त आहेत. त्यातच आठवी, नववी तसेच अकरावीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रमही पूर्ण करून परीक्षांचे नियोजन शिक्षकांना करावे लागणार आहे. मात्र आधीच विविध अशैक्षणिक कामामुळे विद्यार्थ्यांचे वर्ग बुडाले आहेत. त्यामुळे यात पुन्हा प्रशिक्षणाचा घाट घातल्यास शाळांचे नियोजन बिघडणार आहे.
अन्य शिक्षकांवर अतिरिक्त कामाचा ताण येणार आहे, त्यातून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होईल, अशी प्रतिक्रिया एका शिक्षकाने दिली. तर हे प्रशिक्षण एप्रिल महिन्यात सर्व परीक्षा संपन्न झाल्यावर घ्यावे अशीही सूचना त्यांनी केली. या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या शिक्षक आघाडीचे श्री अनिल बोरनारे सर यांचं मत काय आहे तेही जाणून घेऊया. मुंबईतील सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील चार हजार शिक्षकांचे प्रशिक्षण ऐन परीक्षांच्या कालावधीत ठेवल्याने शाळांचे नियोजन बिघडणार आहे. शिक्षक प्रशिक्षणासाठी गेल्यास विद्यार्थ्यांचे वर्ग बुडून त्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. त्यामुळे परीक्षांच्या कालावधीत फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात प्रशिक्षण घेऊ नये, हे प्रशिक्षण स्थगित करून एप्रिलमध्ये घ्यावे असं श्री बोरनारे सर यांनी या अनुषंगाने केलेली महत्त्वाची मागणी आहे. अत्यंत महत्त्वाची मागणी आणि अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. अर्थात या सगळ्या अनुषंगाने मुंबईचा उल्लेख जरी होत असला तरी परीक्षा आणि प्रशिक्षण हे संपूर्ण राज्यभरच चालणार आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.